Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news.
म्हणजे घ्यायला पाहिजेत असं सगळेजण ह्या ताकदीचे लोक इथं आलेले आहात. ब बन्नेनावर साहेबांचा अनुभव उपयोगी पडला. बन्नेनावर साहेबांना आम्ही स्टेजवर या म्हणलं तर ते म्हणले थांबा आम्ही इथंच बसतो म्हणले. आता माझ्या कामकाजात त्यांचाही उपयोग होईल. ते आपले शेखर हिट्टी साहेब इथं आहेत. प्रत्येकाचा एक मोरल सपोर्ट, पत्रकार बंधूंचा मोरल सपोर्ट, प्रॉपर बातम्या देणं, त्या बातम्याप्रमाणे प्रमाणे मला हिंट देणं, कुठं काय कमी पडतोय त्याची माहिती देणं, हे सगळ्या लोकांनी ह्या इलेक्शनमध्ये केलेलं आहे. म्हणून मी काय म्हणतो की शेठचा गाडीचा नंबर झिरो झिरो सात आहे. मी आधी दोन वेळा उभारलो, झिरो झिरो झालं आणि आता शेठची साथ मिळाल्यामुळे सात नंबर मला मिळाला. तर ह्यामुळं मला असं वाटतं की अशी कोणतरी माणसं आपली प्रामाणिक आयुष्यात असल्याशिवाय आपण यशस्वी होत नाही. त्यामुळे ज्यांना कुणाला आता इलेक्शन करायचे आहे, लढायचं आहे, पुढं नेतृत्व करायचं आहे, अशा लोकांनी आमची आणि शेठची साथ घ्यायला हरकत नाही. आणि सगळेजण अशा पद्धतीनं प्रत्येकाला शेठ असं वाटायला लागले, तंगडी मॅडम उभारल्यापासून आमच्या सगळ्या महिला डॉक्टरांना वाटायला लागले की आम्ही पण आता इलेक्शनमध्ये उभं राहायला पाहिजे. त्या सगळे डॉक्टरांना वाटायला लागले. सुनील पवार साहेब आहेत बरं का, सुनील पवार आहेत, सरदार पाटील आहेत, सगळेजण, आणि सगळ्यांना वाटायला लागले की आता आपण इलेक्शनला उभं राहायला पाहिजे. त्यामुळे आता आपण आणखीन एक इलेक्शन लढवूया. तीसला तीस तीसला सगळे जे जे इच्छुक आहेत ते आत्तापासून तयार व्हा आणि त्यावेळी त्याबरोबर आपण ते हे करूया. आता आम्हाला म्हणजे सरदार पाटील असतील, सुनील पवार साहेब असतील, सगळेजण आता इथून पुढं तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत लक्ष घाला. अकराम अकरामचं साहेबांचं नाव घेतलं, नामसाहेबांचं घेतलं. मला काय करायचं आहे की शेठ निवडून आले, आपण ताकदीनं आणलं, बाहेरचा माणूस म्हणून काही लोक म्हणत होते मोरे साहेब इथं आहेत, ते सगळ्यांनी आपण ताकदीनं शेठना निवडून आणलं आणि न भूतो न भविष्यती असं सगळं घडलं. त्याच्यानंतर ही नगरपालिकेची इलेक्शन आली, ताकद आपली दिसली, एकजूट सगळी दिसली. शेठ पहिल्यांदाच असं झालं की हे सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आपल्या शहरामध्ये फिरत होते, त्यांच्या त्यांच्या लोकांना सांगत होते. बिळूर गटाचे लोक, बिळूरचे जे रहिवासी इथं मतदार आहेत त्यांना सांगत होते. अभिजित पा सावंत असतील, दिग्विजय चव्हाण साहेब असतील, अभिजित चव्हाण साहेब असतील, ते प्रत्येकजण लोकांना घरटी सांगत होते. आणि सुनील पवार साहेब आमच्याबरोबर फिरत होते, सरदार पाटील बारीक सगळ्या वॉर्डात लक्ष देऊन होते, हेमंत भोसले आमच्याकडं मायक्रो प्लॅनिंगला होते, सगळे नगरसेवक सगळेजण काम केलं. एकाचं पण नाव असं सांगता येणार नाही की ह्यांनी काम केलं नाही. आता हीच एकी आपण पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये टिकवायची आहे आणि आपले नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती निवडून आणायचं आहे. एवढं काम आपण केलं एवढं काम आपण केलं तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळापासून कोणीही दुरावू शकणार नाही. आपला माणूस इतिहास घडायचा आत्ता पर्व चालू झालेला आहे. आपल्याला काही झालं तरी आपल्या आमदारांना मंत्री नामदार करायचंच आहे, तर आत्तापासून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. त्यामुळं वैयक्तिक हा विजय एकट्याचा नसून हा भारतीय जनता पार्टीचा विषय विजय आहे अशी मी माझी भावना व्यक्त करतो. म्हणून नऊ जिल्हा परिषद अठरा पंचायत समिती कसे निवडून येतील आणि कसं मायक्रो प्लॅनिंग करायचं, कशा ताकदीनं आपण काम करायचं, सगळेजण आजपासून कामाला लागले पाहिजे. आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये माझा अंदाज आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आचारसंहितेला लागणार आहे. साधारण सात फेब्रुवारीला इलेक्शन होईल. आता आजपासून जर आपण आपले नाथा पाटील पण इथं आलेले आहेत, सगळ्यांनी म्हणजे आता एकेकांची नावं मागं पुढं होतील, किरण मामा तरी एक्सपर्ट माणूस आहे, तर हे सगळ्या लोकांनी, बाळासाहेब हुंचाळकर आहेत, ह्या सगळ्या लोकांनी नुसतं आपण नगरपालिका झाली म्हणून गप्प बसायचं नाही आहे. आमचे माने पाटील सर आहेत, सगळ्यांनी ज्यांना ज्यांना पदव्या आपण दिलेला आहे, की माने पाटील सर हे पदवीधराचे प्रमुख आहेत आमचे, अशा सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुमची कोणी लोक तिथं असतील, तुमच्या कॉन्टॅक्टमधली जी लोक तिथं असतील त्यांना संपर्क करायचा आहे. भारतीय जनता पार्टीचं इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या जागा आणल्या तर आपला हा विजय हा टेम्पररी विजय नाही, हे योगायोग नाही, हे उगीच आपलं लॉटरी लागली म्हणून निवडून आलेलो नाही, हे जनमानसातील प्रतिमा आत्ता आपल्या भारतीय जनता पार्टीची वाढलेली आहे. विकासपुत्र आपल्याबरोबर आहेत. जत शहराचा आपण शंभर टक्के आपण काम करणार आहोत. आज मी जत नगरपालिकेमध्ये चार्ज घेणार आहे नगराध्यक्ष म्हणून. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, यल्लमा देवीचा आशीर्वाद घेऊन येत्या पाच वर्षासाठी मी चांगलं काम शंभर टक्के करणार आहे.